श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आजचा भाग आहे चौथा, नवसाचे जेवण. श्री स्वामी समर्थ. एका गृहस्थाच्या मुलीला एक विचित्र समस्या झाली होती. तिच्या पोटात गर्भ वाढला की महिन्याच्या काही महिन्यातच आपोआप गर्भपात होत असे. असा प्रकार दोनदा घडतो. जवळजवळ 3 वर्ष ती अशीच वाढलेल्या पोटाने वावरायचं. त्यामुळे तिच्या पतीने तिला माहेरी आणून सोडलं होतं आणि ती काडीमोडीच्या तयारीत होती. कुणाच्या तरी सांगण्यावरून तो गृहस्थ स्वामींकडे येतो. स्वामी तेव्हा मुलाबरोबर गोट्या खेळत होते. त्यांना मुलाबरोबर खेळताना पाहून त्या गृहस्थांच्या मनात संकल्प विकल्प येतात. अरे, आपण आपल्या मुलांसाठी काय नाही केलं, औषध, पूजापाठ, अनुष्ठान, दान इत्यादी, आणि आता आपण स्वामींकडे आलो आहे. पण मुलाबरोबर मातीत गोट्या खेळणारे स्वामी आपली काय मदत करतील? तितक्यात स्वामी कडाडून बोलतात, अरे आमच्यावर विश्वास नाही तर इथे कशाला उभा आहे? चल चालता हो. तुझ्या मुलीला गर्भ जाऊन 3 वर्ष झाली तरी अपत्य नाही होत ना? आम्ही मुलामध्ये गोट्या खेळतो म्हणून आम्ही काय करू शकणार? स्वामी अंतर्यामी आहे असं जाणून तो गृहस्थ स्वामीचरणी नतमस्तक होऊन क्षमा मागतो. करुणामयी स्वामी त्याला आपलं चरणतीर्थ मुलीला पाजायला सांगतात. गृहस्थ तसंच करतो. त्यामुळे त्याची मुलगी सुखरूप प्रसूती होऊन पुत्र प्राप्त करते. गृहस्थ अनन्य भावानी स्वामींकडे येतो व त्याची इच्छा स्वामींना पंचपक्वानाचं जेवण घालायला असते. स्वामी समाधीत असल्याने त्याला ते करता येत नाही. यावर चोळप्पा सुचवतात की तुम्ही 7 दिवस ब्राह्मणांना भोजन करवा, ते भोजन स्वामीपर्यंत पोचेल. गृहस्थ तसेच करतो. इकडे स्वामी 7 दिवसपर्यंत भोजनसुद्धा करत नाहीत. शिष्य आग्रह करतात तेव्हा स्वामी आपलं पोट भरलं आहे असं सांगतात. ब्राह्मण जेवणाची सांगतावरून गृहस्थ स्वामींकडे परततो.
तो स्वामींना आपलं भोजन करावयाचं मनोगत सांगतो. स्वामी म्हणतात, अरे किती वेळा आम्हाला जेवण घालणार? 7 दिवसापासून रोज आग्रह करून करून पंचपक्वान खायला घातले, आता पुन्हा तोच आग्रह का करतो आहे? गृहस्थाला काही पण उमजत नाही. तितक्यात त्याला स्वामींच्या जागी आपण जेवण घातलेला ब्राह्मण दिसतो. त्याला पटतं की स्वामींनी ब्राह्मण रूपात येऊन भोजन ग्रहण केले आहे. तो समाधानपूर्वक आनंदाने घरी परततो. अशी आहे स्वामींची लीला. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.